राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. औषधांच्या किमती वाढणार, राष्ट्रीय औषध मूल्य प्राधिकरणाने केले अधिसूचना जारी. नरसी येथील सात जुगारांना एक महिना कैद, चौदा हजार रुपये दंड, बिलोली येथील प्रथम वर्ग न्यायालयाचा निकाल. देगलूर तालुक्यात वादळी पावसाने झोडपले. किनवट येथे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळण्यासाठी तहसीलवर मोर्चेचा इशारा. आता बातमीपत्र विस्ताराने. सध्या सर्दी, खोकला, तापाच्या आजारापासून कॅन्सरसारख्या दुर्धर आजारांसाठी आवश्यक मानल्या जाणाऱ्या तब्बल पाचशे नऊ औषधांच्या किमतीमध्ये किमान दीड रुपयापासून कमाल एक हजार सहाशे रुपयापर्यंत वाढ झाली आहे. राष्ट्रीय औषध मूल्य प्राधिकरणाने या संदर्भातील अधिसूचना जारी केल्या असून नवे दर एक एप्रिलपासून लागू झाले आहेत. या अचानक औषध दरवाढी मागचे कारण मात्र कच्च्या मालातील वाढ अथवा संशोधन खर्चातील वाढ हे नसून याचा संबंध थेट महागाईशी जोडला गेला आहे. देशामध्ये महागाई मोजण्यासाठी आधार घेण्यात येणाऱ्या घाऊक मूल्यांक वार्षिक निर्देशांकाशी औषधांच्या किमती जोडण्यात आल्या असून या निर्देशांकात वर्षाखेरीस होणाऱ्या हालचालीचे प्रतिबिंब औषधांच्या किमतीवर पडणार आहे. टक्केवारीत ही वाढ तीन पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के इतकी किरकोळ दिसत असली तरी मधुमेह, कर्करोग आणि कावीळ यासारख्या काही आजारांवरील औषधांच्या किमती आताच महाग असल्याने त्यावरही नवी आकारणी होणार असल्याचे यांच्या किमतीत वाढ होईल. राष्ट्रीय औषध मूल्य प्राधिकरणाच्या अधिसूचनेनुसार दोन हजार तेराच्या तुलनेत दोन हजार चौदा मध्ये घाऊक मूल्यांक वार्षिक निर्देशांक तीन पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्याने वाढला आहे. त्यानुसार नवी आकारणी करण्यात येत आहे. नायगाव तालुक्यातील नरसी येथील सात जुगारांना बिलोली येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एस एच गरड यांनी चालवलेल्या संदर्भातील खटल्यात सर्व आरोपींवर आरोप सिद्ध झाल्यामुळे दिनांक आठ एप्रिल रोजी यातील सर्व सात आरोपींना एक महिन्याची कैद, प्रत्येकी दोन हजार रुपये दंड ठोठावला आहे. या प्रकरणातील शिक्षा झालेले आरोपी बाळू पांडुरंग भिलवंडे वय वर्ष पस्तीस, जनाजी विठ्ठल भिलवंडे वय चाळीस वर्ष, खाकीबा शंकर सूर्यवंशी वय पंचेचाळीस वर्ष, गजानन शिवाजी भिलवंडे वय चाळीस वर्ष, शेख लतीफ अडतीस वर्ष, प्रभाकर मारुती भिलवंडे तीस वर्ष यांनी नरसी येथील झन्नामन्ना नावाच्या जुगार खेळत असताना रामतीर्थ पोलिसांना आढळून आले होते. त्यावेळी पोलिसांनी जुगाराचे साहित्य व रोख रक्कम शंभर रुपये जप्त करून या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. हा खटला सतत दोन वर्ष न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग बिलोली यांच्या न्यायालयात चालवण्यात आला. सदर खटल्यात सात साक्षीदार तपासण्यात येऊन शेवटी आठ एप्रिल रोजी न्यायमूर्ती एस एच गरड यांनी आरोपींना एक महिन्याची कैद, प्रत्येकी दोन हजार रुपये दंड, जर दंड न भरल्यास पुन्हा तीस दिवसांची कैद अशी शिक्षा ठोठावली आहे. या खटल्यात शासनाच्या वतीने सरकारी वकील डी एम पेटकर यांनी काम पाहिले, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, Centre Point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव Flower and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. देगलूर तालुक्यात सायंकाळी सहाच्या सुमारास कडकडाटसह ढग दाटून आले. एका वाऱ्याच्या लोट्यासोबत वादळी पावसाने चांगला समाचार घेतला. हानेगाव, लोणी, मरखेल परिसरात गारपीट झाली. शहरात पावसाने नागरिकांची, वाहन चालकांची तारांबळ उडाली. दिवसभराच्या गरमीने त्रस्त असा गारवा जाणवला. सायंकाळी सहाच्या दरम्यान पावसाला सुरुवात झाली. दीड तासानंतर पाऊस हळूहळू थांबला. बाजारपेठ थंडावली. वादळानंतरची शांतता जाणवू लागली. शहरात ठिकठिकाणी पाणी साचले होते. लोहिया मैदान, हनुमान मंदिर चौकात पाणी साचले होते. त्यामुळे वाहनाला जाण्या येण्यासाठी कसरत करावी लागली. बाजारपेठेत पावसामुळे नागरिकांची पळापळ चालू होती. लवकरच बाजारपेठेतील दुकाने बंद झाली. दीड तास विद्युत पुरवठा बंद होता. त्यानंतर विद्युत पुरवठा ये जा करीत होता. रात्री साडेआठ नंतर कडकडाटासह पाऊस चालूच होता. वादळी पावसामुळे तालुक्यात व शहरात ठिकठिकाणी टीन उडून गेल्याचे वृत्त आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी झाडे, खांब पडल्याचेही समजले, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे.
संजय गांधी निराधार योजनेचा आपणास लाभ मिळावा, अन्यथा चौदा एप्रिलपासून आपण तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणात बसू, असा इशारा किनवट तालुक्यातील धानोरा येथील अपंग उत्तम माधवराव कस्तुरे या युवकाने निवेदनाद्वारे नुकताच दिला आहे. निवेदनात नमूद केले आहे की आपण साक्षीन गोंड आदिवासी जमातीचा असून दोन्ही पायांनी अपंग आहे. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळावा यासाठी तहसील कार्यालयात आवश्यक त्या कागदपत्रासह प्रस्ताव सादर केला. संजय गांधी निराधार योजना समितीचे तीन मार्च रोजी झालेल्या बैठकीत ठराव क्रमांक वीस अन्वये माजी लाभार्थी म्हणून निवड केली, परंतु मागील एका वर्षापासून आपणास लाभ मिळालेला नाही. निवेदनाच्या प्रती राज्यपाल यांच्यासह सर्व संबंधितांना माहितीस्तव व योग्य त्या कारवाईसाठी पाठविल्या असल्याचे उत्तम माधवराव कुमरे यांनी सांगितले. यापूर्वी बावीस डिसेंबर दोन हजार चौदा व सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी तहसीलदार यांना निवेदनही दिले आहे, असेही त्यांनी सांगितले. परंतु ते निवेदनाकडे दुर्लक्ष करीत आहेत, असा आरोप कुमरे यांनी निवेदनात केला आहे. अपंग आदिवासी तरुणास लाभ मिळतो की त्याच्यावर उपोषणाची पाळी येते हे लवकरच कळेल, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. विरोधात साक्ष दिल्याने तुळजापूरमध्ये चौदा वर्षीय मुलीचं अपहरण. नाशिकमध्ये मनसे नगरसेवकाकडून पक्षाच्या आदेशाला केराची टोपली. आदिलाबाद परळी पॅसेंजर रेल्वेला फास्ट पॅसेंजरचा दर्जा द्यावा. किनवट येथे रस्त्यामधील विद्युत खांबामुळे मोठ्या अपघाताची शक्यता बळावली. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. औषधांच्या किमती वाढणार, राष्ट्रीय औषध मूल्य प्राधिकरणाने केले अधिसूचना जारी. नरसी येथील सात जुगारांना एक महिना कैद, चौदा हजार रुपये दंड, बिलोली येथील प्रथम वर्ग न्यायालयाचा निकाल. देगलूर तालुक्यात वादळी पावसाने झोडपले. किनवट येथे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळण्यासाठी तहसीलवर मोर्चेचा इशारा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.